नमस्कार मैत्रिणींनो, गौरी पूजा सिस्टर चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कढी पकोडे. स्वादिष्ट असे कढी पकोडे बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आता कढीसाठी मी घेतलेले आहे बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेल्या मिरच्या, ताजा ताजा कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता आपण काय करू, बेसन पीठ घेतले मी थोडेसे आणि दही घेतले. आणि हे बेसन पीठ आहे ना दह्यामध्ये एकदम हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या दह्यामध्ये त्या पिठाच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. एकजीव करून घ्यायचे सगळं मिश्रण हाताच्या साहाय्याने. आपण विस्कल देखील वापरू शकतो, पण मी हातानेच करते. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे पीठ दह्यामध्ये. तर आता मिश्रण तयार झालेले आहे बेसन पिठाचं आणि दह्याचं, बघू शकता. आता आपण कढी करून घेऊ. तर त्यासाठी मी आता गॅस चालू करते. कढई तापायला ठेवू. कढई तापल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे दोन वरगळे तेल. आणि तेल तापल्यानंतर त्या टाकणार त्यामध्ये टाकणार आहे मी लसूण, बारीक चिरलेलं लसूण. लसूण चांगला असा गोल्डन होऊन द्यायचा आहे थोडासा. नंतर त्यामध्ये लसूण तळसल्यानंतर टाकणार आहेत एक चमचा मोहरी. मोहरी छान फुलू द्यायची आहे, तडतडू द्यायची आहे. नंतर मोहरी तडल्या तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत जिरे. जिरे चांगले फुलून दिले. त्यानंतर टाकायचं आहे आपली हळद आणि ज्या बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या होत्या ना त्या पण अशा परतून घ्यायच्या त्यामध्ये तेलामध्ये. मिरच्या परतून झाल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत आपण कढीपत्ता. आणि आपण थोडंसं चिमूटभर हिंग टाकलं आहे दह्यामध्ये, कढीमध्ये. तर आता आपण जे बेसन पीठ आणि दह्याचं मिश्रण केलं होतं ना ते पण त्यात टाकून दिले. आणि आपल्याला जसं पाणी लागेल ना तसं टाकायचं आहे. मी जे मिश्रण केलं होतं दह्याचं आणि पिठाचं त्याच बाऊलमध्ये पाणी टाकले आणि ते बाऊल हिसळून घेतलेलं आहे मी दह्या दहीसाठी पाणी टाकण्यासाठी. जेवढं पाहिजे ना आपल्याला तेव तेवढं पाणी टाकलेलं आहे मी. शक्यतो आहे ना ही कढी घट्टच असते कढी पकोड्यासाठी. आता मी माझं पाणी टाकून झालं आहे. आता मी एक उकळी काढून घेणार आहे याला आणि मग नंतर मीठ टाकणार आहे. तर आता आपण इकडे पकोड्याची तयारी करूया. त्यासाठी मी दीड वाटी बेसन पीठ घेतले.
त्यामध्ये टा बेसन पिठात टाकणार आहे मी चवीनुसार मीठ, म्हणजे जवळजवळ एक चमचा मीठ टाकलं आहे, थोडीशी हळद आणि विस्कलच्या साहाय्याने चांगलं असं असं मिक्स करून घ्यायचे. पाणी टाकल्यानंतर मला जवळजवळ आहे ना एक ग्लासला थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे. जास्त घट्टही मिश्रण नको आहे त्याचं आणि जास्त पातळही नको आहे, जेणेकरून आपल्याला गोल गोल भजी काढता येतील. तर मला थोडंसं पाणी लागणार आहे अजून, तर मी पाणी टाकते. आता आपलं पाणी आणि बेसन पीठ मिक्स करून झालेले आहे. तर त्यामध्ये आपण टाकणार आहोत खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा टाकल्यानंतर आहे ना तो सगळा एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे एका दिशेने फेटून घ्यायचा आहे. सोडा टाकल्यामुळे ना आपली भजी एकदम अशी फुगतात आणि त्यामध्ये दही जर दही मुरले ना खूप छान लागते ते दह्या भज्यांमध्ये, ते भजी खूप छान लागतात कढीमधले. आता इकडे माझी कढी देखील उकळलेली आहे, तर त्यामध्ये टाकणार आहेत मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हलवून द्यायची पळीच्या साहाय्याने. आणि इकडे मी कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेले आहे आणि आपण आता भजी करून घेऊच. आपलं मीठ मिक्स झालेलं आहे. आता गॅस बंद केला आहे मी आता कढीचा. तर आता त्यामध्ये टाकलेली आहे वरती कोथिंबीर भुरभुरायला टाकलेली आहे. आता आपलं कढईतलं तेल देखील तापलेलं आहे तिकडे. तर आपण गॅस कमी ठेवू आणि आपले पकोडे बनवून घेऊ. छोटे छोटे गोल गोल पकोडे किंवा भजी काढायचे आणि ते फुगतात ना, त्यामुळे असे छोटे छोटे काढायचे, तळल्यानंतर ते फुगतात. आणि ही कढी पकोड्याची भ कढी पकोड्याची भाजी ना लहान मुलांना सगळ्यांनाच आवडते. घरी जर आपल्याकडे भाजीला जर काही नसेल ना तर ही भाजी आपण नक्कीच बनवू शकतो आणि सगळे आवडीने खातात. अशाच प्रकारे आता हे भजे ना आपण तळून घेतलेले आहे. आणि राहिलेल्या पिठाचे देखील आपण भजी अशाच प्रकारे करून घेणार आहे.
आता माझे सर्व पिठाचे भजे करून झालेले आहेत. आणि आता हे भजे ना आपण कढीमध्ये टाकू. आमच्या इथे ना काही जणांना कढी पकोडा आवडतात, तर काहींना सेपरेट कढी आणि भजे मिक्स करून खायला आवडतात. तर खूप छान लागते ही भाजी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर क शे सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.